नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन व MH set exam जे आहे, वर्षातून एकदा आपल्याला दरवर्षी आपल्याला परीक्षा होताना दिसून येतं. यावर्षी म्हणजे 2025मध्ये ही एक्झामिनेशन 15 जून 2025ला झालेली आहे आणि या एक्झामिनेशनचं लवकरच म्हणजे जूनमध्येच आपल्याला फर्स्ट आन्सर की जे आहे ते आलेली दिसून येतं आणि आपण सगळे सेकंड आन्सर की म्हणजे फायनल जे आपलं आन्सर की आहे त्याचं आपण वेट करीत आहोत. सो ऑफिशियल एक नोटिफिकेशन आपल्याला आलेलं दिसून येतं. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही जी आपली 40वी महाराष्ट्र सेट परीक्षा झालेली आहे, या परीक्षेविषयी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की फायनली आपलं Result कधी येणार आणि सोबतच फायनल आन्सर की विषयी देखील आपल्याला अत्यंत महत्त्वाची सूचना या ऑफिशियल जे नोटिफिकेशन आहे या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. सो जर आपण ही एक्झामिनेशन दिलेली आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. व्हिडिओ लेक्चरला सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026साठी जर आपण या परीक्षेची प्रिपरेशन करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चर्स मिळेल. सोबतच सेशन मिस केलं तर रिकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण बघू शकता. कंप्लीट सिलेबस 10 युनिटवर आधारित आहे, तर कंप्लीट 10 युनिटवर आधारित नोट्स अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता लास्ट 10 इयर्सचं PYQ आणि सोबतच सरावासाठी MCQs देखील अवेलेबल आहे. आणि यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. सो 1 इयर व्हॅलिडिटीसोबत हा कंप्लीट कोर्स येणाऱ्या 2026च्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. यासाठी 1 सप्टेंबरपासून आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. सो या बॅचला मित्रांनो आपण जॉईन करू शकता. जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी परीक्षा जी आहे 2026ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो. सोबतच सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतात, PAPER-1 आणि Paper 2. सो पेपर 2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश यासोबतच हिंदीचं देखील कोर्स अवेलेबल आहे. सो पेपर 2ची देखील व्हॅलिडिटी आहे 1 इयर्स आणि यात महत्त्वाचं म्हणजे PAPER-1 जो आहे हा कॉमन पेपर आहे, PAPER-1 Paper 2 सोबत फ्री आहे. सो याची फीज आहे 10,000, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा complete course with paper 1 available आहे. आणि सोबतच 1 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला जरी आपण जॉईन करता तर 2026ची परीक्षा जोपर्यंत होत नाही तिथपर्यंत एक वर्षापर्यंत या कंप्लीट कोर्सची मित्रांनो व्हॅलिडिटी आहे. त्यामुळे आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच जे आहे नवीन सुरू होणाऱ्या बॅचला आपण जॉईन करून घ्या. आता आपण वळूया आपलं जे नोटिफिकेशन आलेलं आहे या ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. सो महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच आपली सेट परीक्षा. सो या सेट परीक्षेसंबंधात एक जाहीर प्रकटन आपल्याला सांगण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून RESULT संबंधित देखील आपल्याला संपूर्णतः क्लॅरिटी जी आहे ते मिळणार आहे. सो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट परीक्षा विभाग हा महाराष्ट्र शासनातील नोडल एजन्सी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाचं मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदाची पात्रता परीक्षा घेण्याकरिता प्राधिकृत विभाग आहे. दिनांक 15 जून 2025ला आपली 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे. सो ही जे एक्झामिनेशन आहे 18 शहरांमधील विविध महाविद्यालयांमध्ये घेण्यात आली. सो सदर 40व्या सेट परीक्षेचा निकाल जो आहे 30 ऑगस्ट 2025 रोजी RESULT जो आहे तो जाहीर करण्यात येणार आहे. याचा अर्थ जे आपल्याला फायनल आन्सर की आहे, इथे लिहिते फायनल आन्सर की जे आहे आपलं आणि आपलं RESULT जो आहे मित्रांनो तो एकत्रितच येईल आणि सोबतच काही वेळातच आपल्याला कट ऑफ विषयी देखील जे आहे माहिती मिळून जाईल. सो अशा प्रकारे जे विद्यार्थी मित्र फायनल आन्सर कीचं वेट करीत होते आणि फायनल आन्सर की आल्यानंतर RESULT लागेल असं जो विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम होतं, मी यापूर्वी देखील तुम्हाला क्लिअर करून दिलेलं होतं की final answer key as well as आपलं RESULT हे दोनही बाब जे आहे आपल्याला एकत्रितच येताना दिसून येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्याला संपूर्णतः माहिती आता मिळालेली आहे की फायनली जी आहे 15 जून 2025ला आपली जी परीक्षा झालेली आहे या परीक्षेचा निकाल हा 30 ऑगस्ट 2025ला येणार आहे. सोबतच फायनल आन्सर की आणि RESULT एकत्रितच येईल आणि कट ऑफ सुद्धा त्याच दिवशी आपल्याला दिसून येईल. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांनी ही परीक्षा दिलेली आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना मनापासून शुभेच्छा आहे की आपलं येणारं जे RESULT असो तो खूप व्यवस्थित असो. तुमच्या ज्या पूर्ण इच्छा आहे त्या पूर्ण या रिझल्टच्या माध्यमातून हो, हे नक्कीच आमची सगळ्यांची विश आहे. सोबतच जे विद्यार्थी मित्र 26साठी म्हणजे 2026साठी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी नवीन बॅच आपली सुरू होत आहे, याला आपण जॉईन करा. बघा हे नंबर्स आपण दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लवकरात लवकर जॉईन करून घ्या. Thank you so much.